त्यांच्या पहिलं पूर्वी त्यांच्या घरी जेवण करून आलो आहे. पहिलं लय दिवसापासून, लय दिवसांनी त्यांच्या वडिलापासून ओळखतोय. ओमदादा कसं चांगले खासदार आहेत, ती लगेच कामं करतात लोकांची लगेच. आताच्या खासदाराला आणि पहिल्या खासदाराला फरक आहे ना. ह्या ओमराजासारखं खासदारच नाही कोण. पूर्वी कामं होत नव्हते, आता लगे लगे कामं होतात लगे. पहिली परिस्थिती अशी होती की डिपो जळाला की महिना महिना दोन दोन महिना डिपो येत नव्हता. साहेबांनी लगे लगे पाठपुरावा करून लगे डिपो आला. 8 दिवसात तर डिपो येऊन बसला लगे, चालू झाली 4 दिवसात लगे. खासदार असाच पाहिजे. दादा कुठं बी लगे कामं करतात ना, करतोय त्याचा ठसा. खासदार असावा तर असा. आपल्या शिवसेनेच्या हातात मशाल येतं, प्रचंड मताने दादाला निवडून.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांना संसदेत वाचा फोडणारी मुलुख मैदानी तोफ Omraje Nimbalkar.